हाय फ्रेंड, माझं नाव स्नेहल आहे. माझं वय 30 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 5 वर्षे होऊन गेली होती. माझा नवरा आणि मी एका शहरामध्ये राहत होतो. माझा नवरा एका बँकेमध्ये नोकरीस होता. काही दिवसापूर्वीच माझ्या नवऱ्याने जागा घेऊन बांधकाम केलं होतं. आमचं दोन मजली घर त्या ठिकाणी होतं. खालच्या मजल्यावर आम्ही राहत होतो, तर वरचा मजला भाड्याने दिला होता. तिथे सारखे भाडेकरू बदलायचे. शक्यतो कॉलेजचे मुलं भाडेकरू म्हणून तिथे राहत होते. सुट्ट्यामुळे कॉलेजचे मुलं निघून गेले होते आणि आता दुसरे भाडेकरू आम्ही शोधत होतो. माझा नवरा कामाला अत्यंत प्रामाणिकपणे होता. त्याचं नाव हर्षद होतं. आमच्या लग्नाला 5 वर्षे झाली होती, तरीही आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. यामुळे तो हळूहळू टेन्शनमध्ये असायचा. चूक आपल्याकडेच आहे हे त्याच्या लक्षात आले होते. काही दिवसांनी आमच्याकडे एक कॉलेजचा मुलगा भाड्याने रूम मागण्यासाठी आला होता. तो कॉलेजला होता, पण त्याला अभ्यासाला डिस्टर्ब नको म्हणून त्याला स्वतंत्र रूम हवी होती. त्याला माझ्या नवऱ्याने रूम दाखवली आणि ती त्याला पसंतही पडली होती. त्याचं नाव प्रवीण होतं. तो दिसायला खूप स्मार्ट मुलगा होता. अभ्यासातही तो हुशार वाटायचा. तो दुसऱ्या दिवसापासूनच आमच्या रूममध्ये राहण्यासाठी आला होता. तो खेडेगावचा होता, पण त्याचं वागणं खूप चांगलं होतं. त्याचं बोलणंही खूप चांगलं होतं. तो अतिशय विचार करून बोलत असे. सुरुवातीला तो कॉलेजमध्ये दररोज जात होता, पण काही दिवसांनी त्याने आता कॉलेजला जाणं कमी केलं होतं. मला वाटले अभ्यासामुळे तो जात नसावा, पण त्याचे कारण वेगळेच होते. त्याला मी खूपच आवडले होते. माझं सुंदर रूप पाहून तो सारखं माझ्याकडे लक्ष देत होता. माझा नवरा कामाला गेला की तो हळूच दरवाजातून गॅलरीत यायचा आणि खाली डोकावून पाहायचा. अनेक वेळा आमची नजरेला नजर होत असे. त्याने मला पाहिल्यावर तो स्मित हास्य करायचा आणि ओठामधून एखादं गाणं गुणगुणायचा. मला वाटायचं अभ्यासात एवढं लक्ष देणारा मुलगा पण अचानक असा का वागायला लागला आहे? तो मला पटवण्यासाठी खूप प्रयत्न करत होता. मलाही वाटायचं त्या तरुण पोराकडून आपण थोडी मौज मजा करून घ्यावी, कारण माझा नवरा मला फार समाधानी करत नव्हता आणि तो वयात आलेला मुलगा असल्यामुळे आपली हौस पूर्ण करेल असे मला वाटत होते. एके दिवशी तो माझ्याशी खूप वेळ बोलत उभा राहिला होता. आपल्याला कोणी पाहिलं याचं त्याला भानही राहिलं नव्हतं. आमचं बोलणं झाल्यानंतर मी त्याला रूममध्ये आले होते. मी त्याच्या रूममध्ये आले होते. मी माझ्या रूममध्ये आले होते. थोड्याच वेळात तो अचानक माझ्या रूममध्ये आला आणि सोफ्यावर येऊन बसला. तिथे मग त्याने माझ्याशी वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारायला सुरुवात केली. न कळतपणे माझ्या नवऱ्याची सवय मी त्याला सांगू लागले. तेव्हा ते ऐकून त्याला खूप बरं वाटलं. त्याला वाटायचं या बाईला तिचा नवरा संतुष्ट करत नाही म्हणजे आपल्यासाठी ही गोष्ट फायदेशीर आहे. तो मला म्हणाला, तुम्हाला मूलबाळ होत नाही याचा अर्थ तुमच्या वयामध्ये नवऱ्यामध्ये दोष असणार आहे. मी म्हणाले, हो ना, पण आता लग्नाला 5 वर्ष होऊन गेली आहेत, म्हणून मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नाही. त्याचाही माझ्यामध्ये खूप जीव आहे. त्यालाही वाटत आहे लवकर आपल्याला एखादं मूलबाळ व्हावं. देवाच्या मनात असेलही, पण थोडं उशिराने. माझ्या या बोलण्यावर तो मला म्हणाला, तुम्ही आता नवऱ्याची आशा करू नका. तुम्हाला बाहेरून एखाद्यासोबत राहून मग मूलबाळ होऊ देऊ लागणार आहे.
त्याचा म्हणण्याचा विषय माझ्या लक्षात आला होता, कारण त्याला ती संधी हवी होती. बोलता बोलताच त्याने मला दोन्ही हाताने अचानक उचललं आणि आमच्या मोठ्या भारी बेडवर आणून टाकलं. त्याने त्याचे वस्त्र काढले आणि मलाही काढायला सांगितले. माझ्या आतील रूप पाहून तो खूपच उत्साही झाला होता. माझ्या नवऱ्यापेक्षा त्याचा पोपट खूप मोठा आणि जाड होता आणि तो त्या कामासाठी तयार झाला होता. थोड्या वेळाने मला आमच्या बेडवर त्याने बराच वेळ कार्यक्रम करून घेतला. मला पूर्ण समाधानी केले आणि तोही समाधानी झाला होता. त्याने मला दुपारपासून संध्याकाळपर्यंत चांगलेच खेळविले होते. माझ्या नवऱ्याच्या येण्याचा वेळ झाल्यामुळे तो थांबला आणि आपल्या रूमवर निघून गेला. त्या दिवशी मला समजलं, तो फक्त माझ्यासाठी कॉलेजला जात नव्हता. पुढे चालून माझी त्याला चांगली चटक लागली होती, म्हणून तो कॉलेज बुडून माझ्या रूममध्ये यायचा आणि माझी इच्छा पूर्ण करून निघून जायचा. अखेर त्याच्या गुड न्यूज मिळाली हे माझ्या नवऱ्यालाही माहीत झालं होतं, पण तो काहीही मला बोलू शकत नव्हता, कारण तो त्या कामासाठी अजिबात सक्षम नव्हता. यामुळे त्याने आमच्या आनंदात आनंद वाटून घेतला आणि सगळ्या लोकांना सांगितले की मी आता बाप होणार आहे. मला प्रश्न पडला होता, आता होणारं मूल नेमकं कोणासारखं दिसेल? यामुळे लोक आपल्यावर संशय घेतील, कारण माझ्या नवऱ्याची स्टोरी बऱ्याच लोकांना माहीत झाली होती. पण मी या प्रसंगाला धीटपणे सामोरे जाणार होते, कारण मलाही आई होण्याची खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि त्या कॉलेजच्या मुलांनी ती पूर्णही केली होती. यामुळे मी मात्र खूप समाधानी आणि आनंदी होऊन जीवन जगत होते.